Saint view international school
आणा पुस्तक आणा.
याच्यामध्ये आहोत.
हे काय आणलंय
तुम्ही जरा शांत बसा बरं का.
हो सर, तुमचंच ऐकेल मी.
आपको बोला नहीं मैं, आप अंदर जाके बैठो.
नाही नाही,
सर? दोन मिनिटं, दोन मिनिटं. आम्ही दाखवतो. मी त्यांना तेच एक्सप्लेन करत होतो.
आतमध्ये तुम्ही आतमध्ये जा.
दोन मिनिटं.
आपको बोला ना मैंने, आप अंदर मत.
तुम्ही बोला मग आम्ही बोलतो.
तुम्हाला मी बोलायला होतो, तुम्ही आतमध्ये जावा.
हे बघा सर, नाही नाही, हे बघा, दोन मिनिटं, हे बघा, ऐकून घ्या. पूर्ण वर्षाची फी किती आहे sir? Thirty seven thousand nine hundred rupees. Okay.
सदोतीस नऊशेच आहे फक्त आपली.
हा, बुक्स, बॅग, युनिफॉर्म.
ठीक आहे ना, तुम्ही त्यांना आता ते तिच्या मुलाला शाळेत का नाही बसून घेतलं?
सर ऐकून ऐकून नाही, त्यांनी धमकी दिली सर तुमची. आम्ही काय म्हणलो त्यांना?
माझे धमकी, मी काय गुन्हेगार वाटलो का तुम्हाला?
नाही, पण त्यांनी तुमचा
सर आम्ही तुमच्याकडे
मैं क्या मेरा
मिसयूज केला सर.
येणार होतो.
क्या क्रिमिनल रेकॉर्ड है क्या?
नाही, मी आम्ही तुमच्याकडे येणार होतो सर, आम्ही येणारच होतो तुमच्याकडे.
किती फीज राहिली त्यांची? फीस किती राहिली?
आम्ही तेच सांगतो ना सर, फक्त ऐकून घ्या.
मला आता जस्ट फक्त त्यांना कालच्याला तुम्ही त्यांच्या मुलाला बसून दिलं नाही ना?
थर्टी सेवन थाउजंड
नाही, स्कूलमध्ये होती.
सर, ऐकून घ्या ना.
क्यों नहीं बैठने दिया
पेपर नाही
Girl was in the school.
उसको?
दिले, पेपर दिलाच नाही त्याला.
Girl was in the school yesterday.
मुलगी स्कूलमध्ये होती सर.
पेपर नाही दिलाय, पेपर दिलेच नाही मॅम.
हा, एक एक फक्त दोन मिनिटं ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा.
तुमची मुलगी कुठे?
आता वर गेली ती, पेपर देतच नाही ते.
हे बघा, thirty seven thousand nine hundred, ज्याच्यामध्ये books, bag, uniform, football, karate, taekwondo, skating सगळं घेतो सर.
सगळं मला मान्य आहे, सगळं सोडा.
काय म्हणणं आहे, हे बघा, जून महिन्यापासून त्यांचे इन्स्टॉलमेंट सुरू होतात. Three thousand two hundred rupees instalment आहे सर.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, तुम्ही ऐकून घेता का माझं?
पहिले सरांना बोलू दे, मग आपण बोलू.
हां बोला. ठीक आहे, बोला सर, बोला.
फीस किती बाकी आहे त्यांची आता?
त्यांचे दहा हजार रुपये, नऊ हजार आठशे.
मग तिच्या कालच्या त्यांच्या मुलीची परीक्षा होती का?
हो, नाही, काल नव्हतं.
का बसून दिलं नाही तिला?
What is the class क्या है?
सेकंड में सबको पेपर दिया था, बोले मेरे को नहीं दिया, बोले पापा.
सेकंड स्टँडर्डचा क्लास आहे.
कालपासून झाली सुरू.
का नाही तिला नऊ हजार रुपये करतो भरून पैसे आणले गाडीतले, तिथं मला कालचा दिवस भरून द्यायचा.
चावी दे रे, चावी दे,
हं?
पेपर होणार ना सर, पेपर नाही होणार असं
चावी चावी दे प्रतीक,
नाही तुम्हाला पैसे पाहिजेत ना, तुम्हाला पैसे पाहिजेत ना, नऊ
म्हणालोच नाही.
सर ऐका ना,
हजार रुपयासाठी तुम्ही लोकांचं आयुष्य बर्बाद करायचं तुम्हाला विषय आहे
आयुष्य कसं
आयुष्य बर
का?
आयुष्य कसं बर्बाद होईल मला सांगा बरं.
मग तुम्ही नऊ हजार रुपये करता तिला का बसून दिले नाही?
आयुष्य कसं बर्बाद होईल मला सांगा ना तुम्ही.
आयुष्य बर्बाद नाही होत सर.
बोले ना, बोले ना.
आम्ही सांगितलंय की पेपर आम्ही
पाहून चावी द्या ना.
कशा करता तुम्ही?
घेणार आहोत सर. आम्ही टीचर्सची सॅलरी कशी करायची ते सांगा.
सर तुम्ही आता फीस भरायला
हा,
नाही ठीक आहे ना, मी त्याची
आले ना, ऐका ना
आरटीई प्रमाणे तुम्हाला
तुम्ही मला एक दिवस पाहिजे,
माहिती आहे सर.
सर, तिचा कालचा दिवस
तिचा कालचा दिवस मला भरून पाहिजे.
भरून देणार सर,
नऊ हजार
मी भरून देईल.
भरून देणार,
रुपया करता तुम्ही तिथं
तिचा कालचा
भरून देणार
परीक्षा घेतली नाही ना?
दिवस मी
सांगितले सर, भरून देणार, भरूनच देणार सांगितलंय
नऊ हजार किती पैसे त्याचे त्यांनी मेडिकल दाखवलं तुम्हाला?
आणि मी दवाखान्यात गेलो बघा, दवाखान्यात गेलेलो काल. सिटी त्यांना म्हणतो मी दवाखान्यात आहे मी मॅडम म्हणलं
हा त्याचं नऊ
सर
त्यांना.
सर.
तुमच्याकडे येताना
हे तर तुम्हाला एवढं सगळं दाखवून
माझ्या घरात सुद्धा
don't talk
सुद्धा जर
आहेत आजारी लोक.
don't talk.
तुम्हाला जमत नाही का?
तुमच्याकडे येताना त्यांचा टोन वेगळा असतो आणि आमच्याकडे येताना वेगळा असतो
हे
खूप वेगळा असतो.
सर.
बाकीचं तुम्ही टोन्सचे सांगून आम्हाला कालचा दिवस भरून देणार का?
तुम्ही मला सांगा. येस, भरून देणार,
कसा भरून देणार
हंड्रेड पर्सेंट पेपर
एक्झाम घेणार,
का?
घेणार सर.
सिम्पल एक्झाम घेणार.
आमचं
मॅडम मॅडम आरटीई
तुम्ही काय बॉस आहे का? नीट बोला, भाषा नीट करा, नाही तर शाळा सस्पेंड करायला लावू ना की
आम्ही त्यांचं
सर सर आम्ही काहीच वाईट बोलत नाहीये.
तुम्हाला. तुम्हाला you don't understand rule.
wait
We understand all the rules.
तुम्हाला रूल माहिती आहे का? तुम्हाला काय रूल माहिती आहे?
sir sir ऐक,
तुम्हाला
आम्ही काहीच बोलत
वेट
तुम्हाला
आरटीई माहिती आहे का?
नाहीये.
वेट,
आरटीई माहिती आहे का?
आरटीई माहिती आहे तुम्हाला?
आरटीई माहिती आहे का तुम्हाला?
राईट टू एज्युकेशन ऍक्ट आम्हाला
येस
आहे का माहिती आहे?
माहिती
मग
मग त्यानुसार तुम्ही
आहे
तुम्ही काल का बसून बसून दिलं नाही मुलीला?
पोरांना थांबवू शकता का शाळेतनं?
सर, तुम्ही
सर, आमचे
तुम्ही
समजून घ्या.
खूप मग काय सर, कसं पेरेंट्स ऐका ना, डोनेशन आणि डिपॉझिट
आरटीई अंतर्गत नऊ हजारा करता तुम्ही त्या पोराला का बसून का पोरीला बसून दिलं
पुलिस
यांच्यावर गुन्हा
नाही?
घेत नाही
लेके आओ ना, पुलिस लेके आओ ना,
दाखल होणार ना, यांच्यावर गुन्हा दाखल होणार.
तुमच्यावरती मी क्रिमिनल गुन्हा दाखल करल.
सर. टेबल के ऊपर एक बुक है, वो
सीसीटीव्ही फुटेज पाहिजे त्यांचं.
मी त्यांना म्हणलं,
लेकर आओ ना, फीस बता देंगे
कसलं सीसीटीव्ही
ह्याच्यातलं शाळेतलं सीसीटीव्ही मध्ये कळलं ना त्यांचं.
हा सांग. नाही नाही आरटीई प्रमाणे यांना पोरांना परीक्षेला
करताच येत नाही
सर.
बसू देणं हे होऊ
तुम्हाला.
मग फीस जे
मी
शकत नाही.
नाही भरत त्यांची
डायरेक्ट मला म्हणलं तात्याला काय
अरे मग ठीक आहे
सॅलरी
शिकवायला
ना,
मला
रूल काय आहे?
करायचं
आरटीईचे रूल्स काय?
आरटीचा रूल काय?
सर
आरटीईचे रूल काय?
सर?
दोन मिनिटं.
एक्झामला बसवायलाच पाहिजे हा रूल आहे, पण जर फी भरली नाही तर आम्ही काय करायचं सर?
आरटीईचे रूल काय? मग का बसवले नाही?
तुम्ही फी नंतर घेऊ शकता,
का बसवले नाही?
पेरेंट्सची आणि टीचर्स नाही देत, नाही देत.
फीस तुम्ही नंतर घेऊ शकत नाही का? फीस तुम्ही फीस तुम्ही
बरं, आमची किती
आमच्याकडे आहे लिस्ट, आम्ही दाखवतो.
तुम्ही तुम्ही घेऊ शकत नाही का?
फी नाही
सर ऐका.
एक
दिली तरी तुम्ही बसवावं
तुम्ही
लाख रुपये देत
लागतं.
फी घेऊ शकत नाही
नाही,
नाही नाही नाही
का? तुम्ही
नाही
माझं ऐका ना दोन मिनिटं.
काल त्या पोरीचा जो पेपर
नाही देत सर.
ऐका ना सर, सर ऐका तुम्ही माझं
काल त्या पोरीचा जो पेपर लेस झाला ना, तुम्ही कालचा दिवस तिचा भरून देणार आहे का?
Hundred
ऐका, तुम्ही
तुम्ही बोलूच नका अजिबात.
percent hundred percent
ऐका ना माझं ऐका तुम्ही.
तुम्ही बोलूच नका अजिबात.
नाही मला बोलू द्या ना तुम्ही.
कशाला बोलायचं तुम्हाला?
ऐका माझं ऐका.
तुम्ही मला रूल सांगता का?
मी रूल सांगत नाही, तुम्ही मला रूल
पैशासाठी
मी त्यांना गेलो, मला म्हणतात
सांगत आहे.
तुम्ही लोकांचे आयुष्य
तात्याला काय नाही आणलं तुम्ही?
ऐका
बरबाद करणार का?
हे म्हणतात पहिले तात्याला काय नाही आणलं तुम्ही?
हा,
सर, आपने लाया ना उनको वो हायर अथॉरिटी, आप बात मत करो. वो हायर अथॉरिटी मैं
आवाज कमी,
तुम्ही असं बोलू शकत नाही आपल्या.
उनसे बात करूंगी.
आवाज कमी. पालकांना बोलायचं
आवाज
तुम्ही असं बोलू नका.
नाही. मी शाळा फोडून टाकी ना.
नहीं नहीं नहीं, ऐसा मत करो, शाळा फोड़ दोगे आप?
देखो, फोड देंगा मैं,
इतने कष्ट बड़े
sir आम्ही खूप कष्ट घेतोय
फोड देंगा मैं.
सर,
मैं त्यांच्या
सर, असं बोलू नका
फार कष्ट घेतो लेकरांना.
आयुष्याचा विषय आहे.
सर. आमच्याही
आमच्या पण आयुष्याचा
त्यांच्या आयुष्य भाषा
आयुष्याचाच विषय
विषय सर,
नीट करा तुम्ही.
सर, आमच्याही
आमच्याही
सरळ बोलायचं. ते
आयुष्याचा
आयुष्याचा विषय आहे.
पालक आहे ना, ते पालक आहेत ना,
सर.
आम्ही पण इथं कामच करतो
पालकांसमोर थांब तिकडे, तिकडे इकडे.
सर आमचं काय म्हणणं आहे,
तुम्ही पालकांसंग अशी भाषा कशी करू शकता?
सर, आम्ही पण इथं कामच करतोय सर.
मग काम करताना मग काम पगारापुरतं
मग मला
क्लायंट सांगा
बोला. त्यांच्या जीवावरती तुमच्या शाळा चालतात,
पगारापुरतच बोलतोय सर.
आमचं
मग तेच सांगतोय
ह्या
तेच म्हणणं आहे,
ना,
पालकांच्या जीवावरती शाळा
आमचं तेच म्हणणं
तेच सांगतोय.
चालतात तुमच्या.
आहे सर, आमचंही तेच म्हणणं आहे की फक्त फीज वर चालते शाळा.
डोनेशन घेत नाही, डिपॉझिट घेत नाही. आम्ही आम्ही काय सांगतो सर, माझ्याकडे बघा सर, इधर आओ, इधर आओ. नहीं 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 नहीं,
थांबे तिथं थांब. तू कोण सांगणार मला कोण इथे आणि तिकडे आहे?
रिक्वेस्टफुली ही पैसा मांगा जाता है.
आवाज पहिला धीरा करो.
रिक्वेस्टफुली त्यांना आम्ही रिक्वेस्टफुलीच पैसे मागतो.
आप स्कूल, आप आपका स्कूल है, आपका स्कूल है, कोई फायनान्स कंपनी नहीं है.
हा हा हे बघा
तेच आम्ही पण म्हणतोय ना.
हा, तेच सांगतोय.
आमचं
आणि
फायनान्स कंपनी
तुम्ही पोरांना
हातवारे बितवारे नीट करा,
सर,
शाळेतनं बसवायचं कसं काय थांबवलं
नीट बोला.
फायनान्स कंपनी असते तर आपल्याकडे पैसे असते का नाही?
आरटीई प्रमाणे?
हे बघा सर, हे बघा, हे
पगार नाही दिलेत
ते नका मला
बघा,
लोकांचे, मग त्यांचं कोण देईल सर?
सांगू, that is your problem. तो
हे बघा, हे बघा,
सर आमच्याकडे पैसे नाहीत सर,
तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला आता पैसे पाहिजेत ना?
हे बघा सर,
तुम्हाला तुम्ही काय म्हणला,
आमच्याकडे पैसे नाहीत ना.
हे बघ सर, दोन मिनिटं.
कुणाला घेऊन या, तुम्हाला कुणाला घेऊन या म्हणला ना तुम्ही.
नाही कुणाला घेऊन ये? क्या बोला
मी आया तर म्हणलं तात्याला काय घेऊन आलं नाही तुम्ही? म्हणलं तुम्ही लेके
है
आला अभि,
आले ना. हा हा आल्यावर पहिले त्यांनी तेच विचारलं.
अभि when he came, आता ते आले ना तर मी त्यांना तेच म्हणलं सर तुम्ही काल त्यांनी
सर? तुम्हाला इनॉग्रेशन साठी सर,
तुम्हाला म्हणजे मी काय गुन्हेगार वाटतो का? तुम्हाला
सर त्यांनी
तुम्हाला इनॉग्रेशन
गुन्हेगार वाटतो का मी?
करण्यात येतात. हे बघा, मी बावीस फेब्रुवारीला त्यांना कॉल केला होता सर.
नाही, माझं काय नाही कालच ते असं
हे बघा, मी इथं लिहून घेतलंय,
ईसीजी केले,
आणि याच्या पहिले पण मला ते
किडनी इशू स्कूलमध्ये येऊन भेटतील म्हणून हे मी लिहून घेतलंय सर.
ईसीजी केलं त्यांनी.
एक महिना थांबलोय त्याच्यासाठी सर. तर त्याच्यानंतर तीन महिन्यापासून ते आजारी, मग डिसेंबर मध्ये त्यांनी पैसे भरायचे होते ना सर.
एक तर माझ्या दोन महिन्यापासून काम सुटलेलं आहे, मी काम बी नाही माझ्याकडे, तरी यांना मी काय म्हणलं मी कुठनं बी ऍडजस्ट करून
तीन हजार रुपये कोणची स्कूल देते फी?
देतो ना आता मी तुमच्यावरती. मी आता पैसे पण देणार आणि तुमच्या गुन्हा पण दाखल करून दाखवणार तुमच्यावर.
गुन्हा दाखल होणार, शंभर टक्के होणार.
ठीक आहे, आता
तुम्ही असं कसं
तुम्ही
काय
पोरांना थांबवू शकता?
पैसे नाही काय त्यांचं
तुम्ही त्यांचंच ऐकत राहिले, तुम्ही आमचं काही ऐकत
तुम्ही आमचं ऐकतच नाहीये
त्यांचं काय ऐकायचं?
नाही.
ना
पैसे यांना दिला तीन महिने
सर
तुम्ही थांबू शकत
झाले पैसे
एखादी
नव्हता का?
सर. आम्ही थांबलोय
तुम्ही थांबू शकत नव्हता का?
मावशांची डिसेंबर
फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी थांबलोय सर.
अरे पण तुम्ही तो जर माणूस तुम्ही ठीक आहे ना, ठीक आहे ना.
त्यांचं शेवटचं पेमेंट ऑक्टोबर मध्ये झालंय सर. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च चालू आहे सर.
तुम्हाला ज्या टायमाला तुम्हाला ज्या टायमाला ज्या टायमाला तुम्हाला त्यांनी पैसे भरले, तो ड्रेस किती दिवसांनी दिले तुम्ही?
पाच महिने थांबलेत सर. सर तो एकच ड्रेस
नाही
पीटी युनिफॉर्म तसाच दिलेला
ते पण जून हा
सगळ्यांना दिलं बरं भाऊ, सगळ्यांना दिलं, माझ्या
सर.
सगळ्या
पोरीला नाही दिलं. त्यांनी विचारलं दररोज तीन महिने कंप्लीट देत होतो म्हणून मी फी भरली नाही होती.
मेजर
यांना मी सांगून सांगून दररोज सांगून देतो. मेसेज टाकू त्यांच्या
मेजर.
सर सर
यांना शाळेच्या याला.
सर
ते आता सगळं उलटच बोलतात सर तुम्हाला.
एक मिनिट मेसेज आहे ना,
काय उलट बोलतो ते?
गंमत काय होती, आपले ड्रेसेस जे आहेत ना मेजरमेंटच्या हिशोबाने, एखाद्याला ड्रेस टाईट जर झाला
ते सगळ्यांना लेटेस्ट भेटतात पीटी वाले ड्रेसेस.
सगळ्यांना येतो मॅडम, मी बघत होतो.
तर आपल्याला ते थांबावंच लागतं सर.
काही असू द्या, पहिली गोष्ट आहे आरटीई प्रमाणे तुम्ही पोरांना शिक्षणापासून वंचित
मग आता ते हर गोष्ट वर खाली करून तुम्हाला सांगणारच
ठीक आहे,
ठेवलंय, त्याच्याबद्दल तुमचा
सगळ्या शाळा
सर, असं नाही होत.
गुन्हा दाखल होणार.
ते दहा हजार रुपये मला पावती द्यायची त्यांच्या.
शाळा फक्त नाही. दोन मिनिटं सर, दोन दोन मिनिटं दोन मिनिटं घेतो आम्ही, दोन मिनिटं. आमचंही तुम्ही ऐकून घ्या, कारण की हे सगळं चुकीचं पोर्ट्रे
आणि माझा तो कोण नातेवाईक नाहीये.
पण तू
होत माहिती आहे सर.
मी मोरे, तो भन्साळी आहे.
पण आमचं पण ऐकून घ्या ना मग,
आम आमचं एवढंच
नाही कशा करता
आमचं
म्हणणं आहे,
तुमचा कशा तुम्ही तुम्ही मुलीला बसून का नाही दिलं कालच्याला?
एकदा ऐकून घ्या. मुलगी आतमध्ये स्कूलमध्ये, मुलगी स्कूलमध्ये आहे सर, मुलगी
मुलीला शाळेत मुलीला पेपर का दिला नाही तुम्ही?
सर ऐकून घ्या ना.
त्या
स्कूलमध्ये आहे.
तीस नोव्हेंबरला मी पेमेंट भरले आणि मला फेब्रुवारी महिन्यात कपडे दिले पोरीला.
स्कूलमध्ये पेपर का दिला नाही दिला तुम्ही? स्कूलमध्ये बसून काय करणार? तिला कालच्याला पेपर का नाही दिला?
शाळा संपायला आली.
बरं, त्यांचं ऐका ना सर, त्यांचं व्हॉट्सअप खोला.
तीस नोव्हेंबरला पण तीस नोव्हेंबरला
किती
तीस नोव्हेंबरला जीपे केले.
पैसे दिले आणि जानेवारी महिन्यात मला पोरीला ड्रेस दिला.
नाही,
हे सरांना मी दररोज कंप्लेंट विचारित आणि आतमध्ये येऊन देत नव्हतं मला. म्हणलं नाही भेटायचं, म्हणलं तुम्ही नंतर या, म्हणलं दोन अडीच वाजता.
असं होत नाही.
हे हे सर इथं बघा, इथं समोर आहे, समोर इथं मोठं
हे काय, हे तुमचे पैसे भरलेत ना त्यांनी?
तुम्ही मेसेज, अहो ऐका ना,
ड्रेस यायला नाही
अहो हा अॅन्युअल फंक्शनचा आहे.
नाही नाही पीटीओ ला फोन करेगा उसको, नीचे लो, पीछे लो, पीछे लो,
विचारा दिलं नाही ते मला दिलं नाही, आलं नाही बसून मी दिलं नाही त्या पोरीला. विचार इथं सर आहे.
ते तुमचे ते पैसे
हे बघ हे
उनके मैसेजेस पढ़ो.
दिला का
बघा स्कूलच्या साईडने त्यांना किती मेसेजेस जातात हे बघा.
हा आहे ना मी, आणि मी येतो ना, मी भेटून जातो, आतमध्ये जाऊन देत नव्हते.
असं
ते मला माहिती आहे, मला
बरं, स्कूल ऐका ना, ऐका ना
सर असं नाही.
माहिती आहे, पण तुम्ही आरटी अंतर्गत
हे बघा, एखादी जर मावशी तुमच्याकडे जर आली की आम्हाला पगार देत नाहीये, मग तुम्ही काय म्हणणार, तुम्ही पगार का देत नाही?
या सरांना मी भेटायला लावायचं पण भेटून देत नव्हते मला, आतमध्ये आतमध्ये
नाही नाही
आमचं
जाऊन देत नव्हते.
आपण ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी आहेत ना, एवढं सगळं भूत उभं करताना पहिला विचार करायचा.
एवढंच सोपं म्हणणं आहे. आप
सर,
सर
हे सगळं उभं केलं ना त्याच्या वेळेस विचार करायचा सगळा.
पॅरेंट्सवर विश्वास ठेवणं सुरू केलंय. ऐका ना सर, पॅरेंट्सवर विश्वास ठेवणं सुरू केलंय.
सर ऐका ना, हे पेरेंट्स ऑलरेडी यांच्याकडून काय म्हणणं की तीन हजार रुपये भरणं एक्सपेक्टेड आहे सर.
अरे तो माणूस जर सांगतोय माझी परिस्थिती नाही, तू काय काम करतो?
गॅरेजचं काम करतो
आज फिटर आहे, गॅरेजवाला आहे, भन्साळी आहे, आणि तुम्ही जर तो सांगतोय मी आजारी आहे, मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झालाय, मी ऍडमिट आहे, आणि तरी सुद्धा तुम्ही नऊ हजार
हम्म. सर त्यांना ते हम्म.
सर, पाच महिने दिलेत,
करता त्याच्या मुलांना बसून देत नाही.
तुम्ही?
पाच महिने
ऐका, दोन दोन
ऐका ना सर,
दिलेत.
तुम्ही ऐकून
त्यांचा
मिनिटं ऐकून घ्या,
घ्या ना, तुम्ही
त्यांचा
दोन मिनिटं ऐकून घ्या.
तुम्ही ऐका ना, तुम्ही मालक आहेत का शाळेचे?
नाही, मी तर मालक नाही
तुम्ही तुम्ही
हा, मग तुम्ही ऐकून
आहे.
मालक नाही ना, मग तुम्ही तुम्ही कमी बोला,
घ्या.
मंडलिक सरांना बोलवा ना, मालकांना बोलवून घ्या, कारण की
तुम्ही कमी बोला.
फोन करा त्यांना,
कॉल
त्यांच्याकडे सगळं
कॉल करा त्यांना.
मंडलिक सर, मालक
Let him come.
तुम्ही अजिबात तुम्ही मालकासारखे बोलू नका माझ्या संग,
बोलतील.
तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही शांत बसा, नाहीतर शाळेवर कारवाई झाली त्याला जबाबदार तुम्ही असताल.
मी शांतते, मी सांगण्याचा प्रयत्न करतेय.
तुम्ही आत्ता ज्या
नाही सर, तर
मी कशी जबाबदार
पद्धतीने
ऐक ऐका ना,
असेल?
इकडे या ज्या पद्धतीने बोलत होता ना, तुमच्या काय घरी कामाला आहे का तो मालक?
मी तुमच्या समोरच बोलतीये, मी तुमच्या समोरच बोलतीये त्यांना.
ह्यांच्या यांच्या मुलांच्या जीवावरती तुमच्या शाळा चालतात
आणि ते शंभर टक्के
बरोबर आहे सर, करेक्ट आहे
आणि तुम्ही कशा पद्धतीने बोलवता?
शंभर टक्के.
आप या आओ इधर आओ, का तुमच्याकडे काय कामाला आहे का?
आणि ज्या स्टुडंट मग आप हाऊस म्हणणार ना
फोन कसा होता मॅडम?
टोन बोलण्याचा टोनिंग.
हा टोन्स कसा होता तुमचा?
सर, प्रश्न तो नाही, त्यांचा टोन तुमच्या आधी खूप वेगळा होता.
टोन्स बदला. तुम्ही शाळेमध्ये आहे, फायनान्स
मॅडम, मी अजून तुमच्या
तुमच्या आधी
कंपनीमध्ये नाही.
तुमच्या इथे रेकॉर्डिंग आहे,
त्यांचा टोन खूप
ऐका
मी अजून
वेगळा होता.
ताई,
असताना पेरेंट्स येते, पेरेंट्स येते.
बी चुकीचं बोललो नाही मॅडम. तुम्ही इथंच होते, तुम्ही अजून
नाही नाही,
सर.
होते.
सर काल पण त्यांनी ज्या वेळी बोललो, थांबा म्हणे तुम्हाला क्या बोला
तुम्ही माझं ऐका, माझं ते म्हणणं आहे तुमच्या
ठीक आहे ना, क्या बोलले?
बताइए ना, आप बताइए.
आम्ही तुमचं स्वतः चॅनल फॉलो करतो, आम्ही स्वतः लाईक करणार या व्हिडिओला, कारण की we
त्यांचं संपलेलं नाहीये.
चलो ना,
are thankful that you come here, we are actually thankful.
मी त्यांना तेच म्हणाले की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तुम्ही त्यांना घेऊन नका, कारण आमचे पण प्रॉब्लेम समजले
हा,
तुम्ही आता काय बोललात?
पाहिजे असं बोलले मी.
आणला का नाही वसंत मोरेला?
आला
काय बोलले?
तुम्ही काय म्हणाले,
काय म्हणताय, काय म्हणताय बघा इथं
काय बोलले?
तुम्ही काय म्हणाले?
अबे अरे सुना ना,
वसंत म्हणून आणला तुम्ही काय?
नाही नाही ठीक आहे.
आला
अभी वो वैसे ही
नाही
ना वसंत मोरे,
बोलेंगे
मी मी
मग
सर,
त्यांना काल तेच म्हणाले, तुम्ही घेऊन
आला ना, बाहेरच बसला होता
तसेच बोलणार,
या, नाही तुम्ही घेऊन या.
वसंत मोरे.
मी तेच मी त्यांना काय म्हणाले, it's humble
ते तसेच बोलणार. आता
आता वसंत मोरे काय करतो ना ते
request,
तुम्ही ते समजून
पण बघताल आता.
it's
घ्या, समोरचा माणूस आपल्यावर
हे बघा,
मी त्यांना काल तेच म्हणाले प्लीज घेऊन या, कारण की
आल्यावर
ते आमची पण राजनीतीमध्ये ओळख आहे काय आमची पण.
आमचे पण ते प्रॉब्लेम तुमच्यापर्यंत येतील ना दादा.
तुमच्या कुठल्या पॉलिटिक्स संघ ओळख आहे?
आपल्यावर आल्यावर आपण काय म्हणतो, नाही माझंच खरं, असं होतंय ना
कोण पॉलिटिक्स तुम्ही ओळख आहे तुमची?
क्षेत्रात आहात, तुमची बॉडी
सर, असं होत नाही.
तुम्ही काय सांगितलं यांना?
लँग्वेज अशी आहे.
तुमचे जे आहेत येतील ओनर जे आहेत ना ते तुमच्या सांगते बोलते, त्यांनीच आम्हाला सांगितलं.
यांना काय सांगितलं? ए राहू दे, मला नाही का कुणाचं सांगू, ओनर्स बिनर्स काय मला नका सांगू, माझा कोण बाप नाही आहे राजकारणामध्ये, त्यामुळे तुम्ही मला सांगू नका की आमची पॉलिटिक्स मध्ये ओळख आहे काय ते.
जे ओनर आहेत ना या स्कूलचे, नाही ऑफकोर्स नाहीये सर, पण आम्ही ऑफकोर्स मी जर तुमच्याकडे आले असते तर तुम्ही मला पण मदत केली असती ना सर. मी तुम हंड्रेड पर्सेंट
सगळ्यांना करत असतो, पण तुम्ही
मग आम्ही तुमच्याकडे
तुम्ही करता. हा
ब्लॅकमेलिंग, हे क्लिअर ब्लॅकमेलिंग आहे.
येणारच आहोत. हे नाहीये,
नाही सर, हे ब्लॅकमेलिंग नाहीये, तुम्ही पूर्ण
पैसे पैसे द्या तर परीक्षा, पैसे द्या तर परीक्षा, हे टोटली ब्लॅकमेलिंग आहे
नाही.
सर नाही सर असं नाहीये.
आणि तुम्हाला याचा परिणाम भोगावे लागतील.
ते आपलं नेहमीप्रमाणे माझं शेड्यूल चालू होतं. मी मॉर्निंग वॉकला गेलो होतो आणि वॉकला गेलो त्या टायमाला मला काय नाव तुमचं, हितेश भन्साळी म्हणून आहे ते.
हितेश भन्साळी.
त्या हितेश भन्साळींचा मला इकडं फोन आला की ते आजारी होते, हे झोपलेले होते आत्ता. आणि मला त्या आवाजावरनं कळालं, मी वॉकिंग करत असताना मला यांनी सांगितलं की मी असं असं हितेश भन्साळी म्हणून बोलतोय आणि माझ्या माझ्याकडे आता पैसे द्यायला नाही आहेत शाळेमध्ये. आणि मी शाळेमध्ये गेलो, शाळेमध्ये सांगितलं माझ्या नऊ हजार रुपये फीस, काहीतरी नऊ दहा हजार रुपये फीस राहिलेली आहे. मी कालच्याला त्यांना सांगितलं की मी वसंत मोरेला सांगतो. ते अरोगंटली ही लोकं बोलतात, नऊ हजार रुपये करता सदोतीस, मला वाटतं एकोणचाळीस हजार रुपये काहीतरी फीस बाकी होती, त्यातले तीस हजार रुपये ह्यांनी भरलेले आहेत. फक्त नऊ दहा हजाराकरता त्यांच्या मुलीला कालच्याला परीक्षेला बसून दिलं नाही. म्हणजे अशी एवढी मोठी मोठी भूतं उभी करतात. हे बघितलं आपण, इंटरनॅशनल स्कूल म्हणतात हे स्वतःला. इंटरनॅशनल स्कूलच्या अशा प्रकारे जर हा आर टी ई अंतर्गत हा एक गुन्हा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के फीस भरलेली असताना पालकांना त्यांच्या मुलांना शाळेमध्ये बसून देणं हा एक प्रकारचा गुन्हाच आहे. आणि त्याच्यामध्ये हे सांगतील आता, तुमचं नाव सांगा, तुम्ही काय काम करता ते सांगा, तुमच्या आत्ताची काय परिस्थिती ते सांगा सगळं.
माझं नाव हितेश यशवंत भन्साळी आहे. मी मार्केटला काम करतो, गॅरेजला. मला काल त्या मॅडमचा फोन आला की तुमच्या पोरीला मी जेपर्यंत फी भरणार नाही ते पण मी तुम्हाला बसून देणार नाही. मी मॅडमला म्हणलं, मॅडम माझी तब्येत बरी नाही, तीन चार महिने झाले, म्हणलं मी तुमच्या थोडे थोडे करून भरेन दोन तीन दिवसात. नाही म्हणलं, मी तुमच्या पोरीला शाळेतच बसून देणार नाही. मग मी म्हणलं मी वसंत भाऊ तात्यांना सांगतो म्हणलं. तर म्हणलं कुणाला बी आणा, आम्ही पण राजनीतीमध्ये या, मला बी माहिती आहे काय करायचं. आणि मी आता शाळेत गेलो सकाळ सकाळी, तर ते म्हणले आणले नाही का तात्यांना, म्हणला वसंत तात्यांना आणलं नाही का? तर म्हणलं आमची पण ओळख आहे, तुम्ही कुणालाही आणा तरी तुम्हाला पैसे भरल्याशिवाय मी पोरीला शाळेत बसून देणार नाही.
तुम्हाला काय त्रास होतो तुम्हाला,
माझं किडनीचा किडनी स्टोनचा त्रास आहे ना, छातीचा लेफ्ट साईडचा दुखतोय मला. दोन ते तीन महिने झाले मी आजारीच आहे आणि दोन महिन्यात माझं काम गॅरेजचं काम करतो आणि दोन महिन्यात माझं काम सुटलं आहे.
काम काय करता?
मी त्यांना मॅडमला म्हणलं मी आत्ताच लागलो का आठ दिवस झाले कामात, मी थोडे थोडे करून तुमचे पैसे भरतो.
आता तुम्ही विचार करा की जर अशा प्रकारे या शाळा काम करत असतील, हे टोटली ब्लॅकमेलिंग आहे. मग आमचे ते प्रकाश जमदाडेने ते जे जे एस पी एमचा प्रकार घडला तो कशातनं घडला, असंच विषयातनं घडला ना, की त्याला सुद्धा असंच एका पालकाने फोन केला आणि माझ्या मुलीला उद्या हॉल तिकीट दिलं जात नाही, त्याच्यातून सांगितल्यानंतर ना मग अशा प्रकारे झालं. आणि त्याच्यातून जमदाडेचा जो उद्रेक झाला, आज माझा उद्रेक झाला असता, परंतु दहा हजार रुपयाकरता उद्रेक करणं गरजेचं नाही आहे. स्वतःच्या एवढ्या मोठ्या मोठ्या जर असे भूतं उभी करत असतील ही लोकं आणि जर गोरगरिबांना त्याच्यामध्ये न्याय मिळणार नसेल मला वाटतं की त्यांनी फीस भरली नसती ना तर शंभर टक्के मी यांना तिथं जबाबदार धरलं असतं की ठीक आहे, शाळा आहे, शाळेला या सगळ्या गोष्टी असतात, कामगारांचे पगार असतात, मेंटेनन्स असतो, हे सगळ्या गोष्टी असतात. परंतु सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पेमेंट भरलेलं असताना नऊ दहा हजाराकरता पुरीला परीक्षेला बसून देणं हे कुठल्या गणितात बसतं? म्हणून मी या शाळेवरती, हे जे काय S T V international school आहे याच्यावरती मी उद्या आर टी अंतर्गत ह्या शाळेने ब्लॅकमेलिंग केलं आहे कम्प्लिटली की नऊ दहा हजार रुपयाकरता शाळेने मुलीला परीक्षेला बसू दिलं नाही, म्हणून मी या पालकांची तक्रार घेऊन उद्या यांच्यावरती शिक्षण मंडळामध्ये आर टी अंतर्गत मी यांच्यावरती कारवाई लावणार आहे. मी यांची फीस भरली आता, कारण मी इथं बाहेर येऊन बसलो आहे, पंधरा वीस मिनटं झालं मी इथं येऊन बसलोय बाहेर. माझी गाडी मी इथं लावली आहे शाळेच्या समोर आणि मी इथं थांबलो होतो. मी पहिलं पालकांना आतमध्ये पाठवलं की आज तुमच्या मुलीला बसू देतात का नाही, मला हे पाहायचं होतं. परंतु आतमध्ये गेल्यानंतर ना संबंधित जे कोणी जबाबदार लोक आहेत या शाळेमध्ये, हे कोण मालक असतील या शाळेचे, ह्यांनी या गोष्टी समजल्या पाहिजे की तुम्ही कामगार जे नेमता ना या कामगारांवरती कारवाई झाल्या पाहिजेत. आतमध्ये बसल्या बसल्या जर शिक्षक लोक म्हणत असतील किंवा ते जे कोणी आहेत तिथे रिस्पॉन्सिबल लोक ही जर म्हणत असतील की तुम्ही तुमच्या याच्यामध्ये वसंत मोरेला आणलं नाही का, मग वसंत मोरे आला होता ना, बाहेर बसला होता, त्यांची फीस पण दिलेली आहे मी आत्ता दहा हजार रुपये फीस होते ना, दहा हजार रुपयांनी मला फरक पडणार नाही, पण ह्या माणसाला फरक पडू शकतो. आयुष्यात भविष्यात कधी तेव्हा जेव्हा पैसे येतील तेव्हा तो देईल माझे पैसे. ते का असा कामगार कष्ट करणारा माणूस आहे, कोणतं म जैन समाज मराठी जैन समाजाचा माणूस आहे.
जैन जैन.
मला वाटतं जैन समाजाची माणसं ही अतिशय इमानदार माणसं असतात आणि जर थोडीफार असेल अडचण त्याच्याकडं तर त्यांनी थोडंफार थांबला थांबलं पाहिजे होतं ना. तुमच्या या या लोकांच्या मुलांच्या वरती या असल्या शाळा चालतात आणि जर शाळांमध्ये अशा प्रकारे आता हे त्यांच्या मिसेस आहेत, अभी बोलो भाभी आप आपके लड़के का एक साल का अगर नुकसान हो जाएगा तो
सर, एक साल पूरा बर्बाद हो जाएगा उसका तो।
कितने हजार के लिए?
दस हजार.
दहा हजार करता जर तुम्ही अशा प्रकारे करणार असाल तर मला वाटतं की अशा शाळांना वठणीवर आणायला मला पण वेळ लागणार नाही. आणि मी ते जे काय करायचं ना ते आज संध्याकाळपर्यंत शिक्षण मंडळामधनं मी दाखवून देतो यांना. नुसते असे मोठे मोठे भूतं उभे करायचे, पब्लिककडनं पैसे घ्यायचे. अरे ठीक आहे ना, मग तुमच्या शाळा आज एवढ्या मोठ्या मोठ्या शाळा आहेत या भागामध्ये, अशी एकच शाळा नाही नाही आज इथं पलीकडे गेलं तर कोणती रे ती ब्ल्यू नाही ब्ल्यू हेवन इकडे, युनिक स्कूल इकडे आहे, ब्ल्यू हेवन इकडे आहे, चाटे स्कूल आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या शाळा प्रायव्हेट सेक्टरमधनं इकडे आहेत, पण अशा कुठल्या शाळांमधनं मला विशेषतः तक्रारी आलेल्या नाही आहेत. ही शाळा मला वाटतं एवढ्या दोन वर्ष झाली का?
ही आता पाच सहा महिन्यात ही शाळा इथं झालेली आहे. पण जर अशा प्रकारे जर शाळा इथं एवढी मोठ्या मोठ्याली भूतो भूतं उभी करून, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी उभी करून लोकांना काहीतरी तामझाम दाखवायचा आणि त्याच्यामध्ये परीक्षेला मुलं पाच सहा दिवस राहिले, काय राहिले बरं बाबा. आता इथनं ही मुलगी जी परीक्षा त्यांना दिली असती ती काय पुढच्या वर्षी इथं राहणार नव्हती का शाळेमध्ये? ती राहणारच होती. आता एवढ्या आविर्भावामध्ये इथं जे काही प्रिन्सिपल असतील किंवा कोणाचं कोण होतं त्या प्रिन्सिपल होत्या, ह्या प्रिन्सिपल आहेत, ह्या अशा पद्धतीने या लोकांसंग बोलताय की जसं हे त्यांचे कामगार आहेत शाळेतले.
प्रिन्सिपल.
म्हणजे हा जो माज आहे ना, हा माज उतरायला मला वेळ लागणार नाही. महिला होत्या म्हणून मी त्यांचा मान राखला. जेंट्स असतं ना तर त्याच ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं असतं की तुम्ही कशा पद्धतीने बोलता. म्हणून ही जी लोकं आहेत ना ही शाळा चालवणारे, हे मुद्दामून महिला भगिनींना पुढं करतात आणि महिला भगिनींच्या मागून यांचं अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग चालू राहतं. आम्ही महिलांची इज्जत करतो, पण महिलांनी सुद्धा एक दुसरी, ही पण एक महिलाच आहे, ही पण एक ताईच आहे, त्यामुळे ह्यांच्याकडे बी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. आठ आणि नऊ हजाराकरता जर तुम्ही मुलांना परीक्षेला बसून देणार नाही तर मग तुमच्या पण शाळा कशा चालतात भविष्यात आम्ही बघणार. एवढंच या ठिकाणी सांगतो. हा या शाळेला इशारा आहे. आणि आजच्या आज आपण या शाळेच्या संदर्भामध्ये मी आर टी अंतर्गत ज्या कारवाया होतात, शिक्षण मंडळ आहे अजून, शिक्षण प्रमुख आहेत अजून, त्यांना आम्ही ह्याच्या बाबतीत तक्रार करणार आणि या शाळेवरती आम्ही कारवाई लावणार. धन्यवाद.